नमस्कार, Shegaon लाईव्हमध्ये स्वागत आहे. दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी बुलढाणा जिल्हा पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली असून शेगाव येथे घरफोडी करणाऱ्या 3 अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत सोन्याचे दागिने, मोबाईल, कार असा एकूण 6,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याची उकल करताना पोलिसांनी बुलढाणा जिल्ह्यातील एक आणि Akola जिल्ह्यातील 2 घरफोड्यांचे गुन्हे उघड केले आहेत. जिल्हा वाढत्या घरफोडी आणि चोरीच्या घटनांची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपासाचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी स्वतंत्र तपास पथक तयार करून शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेल्या घरफोडी गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपींचा शोध घेऊन चोरीला गेलेले संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. दिनांक 5 ते 8 फेब्रुवारी 2026 दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घराचा कडी कोंडा तोडून अज्ञात आरोपींनी घरफोडी केली होती. या घरफोडीत सोन्याचे ब्रासलेट व टॉप्स तसेच कार चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी जालना जिल्ह्यातील परतूर आणि मंठा परिसरातून तिन्ही आरोपींना अटक केली. अटक केलेल्या आरोपींची नावे राजेंद्र बाबासाहेब राऊत, राजेश शंकर शर्मा, श्रीराम सोमनाथ सोनवणे हे तिघे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर पूर्वीपासून अनेक घरफोडी, चोरी आणि इतर गंभीर गुन्हे दाखल आहेत. सोन्याचे दागिने 65,000 रुपये, कार 6 लाख रुपये, मोबाईल 21,000 रुपये, एकूण जप्त माल 6,86,000 रुपये. तपासादरम्यान आरोपींनी शेगाव घरफोडीसह Akola जिल्ह्यातील 2 घरफोड्याची कबुली दिली आहे. सध्या आरोपी न्यायालयीन आदेशाने पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. श्रेणिक लोंढा अप्पर पोलीस अधीक्षक, अमोल गायकवाड अप्पर पोलीस अधीक्षक, नेतृत्व सुनील अंबुरकर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा आणि तांत्रिक विश्लेषण विभागातील अधिकाऱ्यांनी ही यशस्वी कारवाई पार पाडली. घरफोडीच्या गंभीर गुन्ह्याची यशस्वी उकल करत पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. सराईत गुन्हेगारांना अटक करून चोरीचा संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.